कल्याणमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेल्या ठाकरे गटाचे पदाधिकारी यांना बाजारपेठ पोलिसांनी ताब्यात घेतले. बाळ हरदास हे ठाकरे गटाचे पदाधिकारी आहेत. त्यांना अशी माहिती मिळाली होती की कल्याणमधील पंतप्रधान मोदी यांच्या सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे त्यांनी एक पत्र तयार केले होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना जगाचे हिंदू हृदय सम्राट कोण, बाळासाहेब ठाकरे की नरेंद्र मोदी, याचे उत्तर राज ठाकरे यांनी मोदी यांच्या उपस्थितीत द्यावे अशी मागणी होती. तसेच SBI bank लाल चौकी येथील शाखेत ज्येष्ठ नागरिकांना चेकबुक नाकारले जाते, हीच मोदींची गॅरंटी आहे का, असा सवाल ते मोदी यांना विचारणार होते. हे प्रश्न विचारण्यासाठी हरदास सभास्थानी जाणार असल्याचे पत्र त्यांनी बाजारपेठ पोलिसांना दिले होते. ते दुपारी सभेच्या ठिकाणी जाण्याकरिता निघाले असता पोलिसांनी त्यांना त्यांच्या घराबाहेर ताब्यात घेऊन सभेला जाण्यापासून रोखले. मोदी यांची सभा संपल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आले होते. यावेळी सदर निर्देशन करण्यासाठी ज्येष्ठ नागरिक कक्षाचे अध्यक्ष विश्वनाथ खाताते, उपाध्यक्ष अप्पा चव्हाण, कार्यालय प्रमुख राजन चांदोरकर, बाळगुरु श्याम नायडू, शिवाजी गावडे, दिलीप दर्गे, अरुण मायकर, बापू ग्रुप, शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष जिल्हा संघटक प्रथमेश पुण्यार्थी, उपविभाग प्रमुख अनिल गाभाले हजर होते. गेल्या आठवड्यात हरदास यांनी शिंदे गटाच्या माजी नगरसेविका विजय पोटे आणि नगरसेवक अरविंद पोटे यांना धमकी दिली होती. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात हरदास यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्या चौकशीकरिता हरदास यांना पोलिसांनी नोटीस बजावली होती. ही नोटीस हरदास यांनी जुमानली नाही. त्या पाठोपाठ आज पुन्हा ते मोदी सभा स्थानी जायला निघाले होते.
प्रथमेश. सेना.
आवाज कुणाचा? बाळासाहेब ठाकरे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. या जगातील एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय
ते म्हणाले गोंधळ घाला तर आम्ही घालणार.
एक एक मिनिट, एक मिनिट, क्लिअर एकदम.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा. अरे आवाज कोणाचा? अरे ही ताकद कोणाची? हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
ओ आज मी कल्याणमध्ये, कल्याण शहरात, ऐतिहासिक शहरात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शहरात आज मोदीजींची सभा होती, म्हणून मला मोदीजींच्या समोर आणि तरी ते राज ठाकरे येणार असं कळलं होतं. राज ठाकरे म्हणजे ठाकरे घराण्यातले आहेत, त्यामुळे अंगाखेंद्यावर बाळासाहेबांच्या खेळलेले आहेत आणि त्याच्यामुळे मला तिथे जायचं होतं आणि सांगायचं होतं की राज ठाकरेंनी या जगातील हिंदूंचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आहेत की मोदी आहेत हे त्यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख करायला पाहिजे. त्यांनी प्रश्नाचं माझ्या उत्तर द्यायला पाहिजे होतं. तो एक प्रश्न आणि स्थानिक प्रश्न, मी कल्याणचा आहे, मी काय जगभरातले आणि भारतामधले प्रश्न मांडत नाही. मला स्वतःला SBI bank ही जी आहे लाल चौकी कल्याण, इथे माझं जुनं खातं आहे, माझ्या त्याच्यामध्ये पैसे आहेत, ते आता माझ्याकडे चेकबुक नाही. आता ते चेकबुक मी मागितलं तर मला दिलं नाही. मी अथॉरिटी लेटर देऊन एका पोराला पाठवलं, साहिल अंतुले म्हणून त्याला त्याच्या नावाने अथॉरिटी लिहिली. त्या अथॉरिटी लेटरही स्वीकारलं नाही. स्वीकारायला पाहिजे होतं पण स्वीकारलं नाही आणि चेकबुक ही मला दिलं नाही. मग हीच काय मोदींची गॅरंटी आहे का? मी ज्येष्ठ आहे, तो शिवसैनिक असो नाही तर भाजपचा असो, तुम्हाला जर गॅरंटी आहे म्हणता तर मग ही साधी गॅरंटी फक्त चेकबुक पैसे काढायचं तर सोडून द्या, मग ही काय मोदींची गॅरंटी आहे का, असा मग आम्हाला प्रश्न. आणि हे रथी रथी महारथी शिवसेनेच्या अगोदरपासून हे प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, मातोश्री, जुनी मातोश्री यांच्या बरोबरचे आहेत आणि प्रबोधनकार ठाकरेंचे जे विचार आहेत ते त्यांच्यासमोर बसून ऐकलेले आहेत, त्या सगळे आलेले आहेत आणि ते विचारत आहेत माझ्यासोबत. मग हे त्यांनी उत्तर द्यावं असं माझं म्हणणं होतं. मग तिथपर्यंत आम्हाला जाऊन द्यायला पोलिसांना काही हरकत नव्हती, पण ठीक आहे, घराच्या बाहेर पडलो, आम्ही सहकार्य केलेलं आहे पोलिसांना, इकडे आलो आणि आता आम्हाला सोडून दिलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. पण निश्चितपणे पूर्ण भाजपाच घाबरलेलं आहे आणि मोदीचं काय विचारू नका, राज ठाकरे पण घाबरलेले आहेत म्हणून ते उत्तरच देऊ शकत नाहीत किंवा बोलूच शकत नाही. त्यांना दिल्लीमध्ये ही कंडिशन घातली आहे की बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट आहेत असं बोलायचंच नाही, असा माझा दावा आहे. तेच बाब म्हणजे आज संपूर्ण महाराष्ट्राला निश्चितपणे कळवतो मी की हे आमचं आंदोलन झालं, आम्हाला पोलीस स्टेशनला अटक केली तेव्हा काही असो कुठेही असो शिवसेना सोडून गेलेले असोत, परंतु नाईक साहेब गणेश नाईक साहेबांनी मला फोन करून विचारलं का बाबा काय झालं, कशाबद्दल झालं, त्यांना मी सविस्तर सांगितलं. त्यांनी मला सांगितलं की बाबा तू मला व्हॉट्सअपवर सगळे कागदपत्र पाठव, तुझ्या घरी माफी मागायला त्यांना म्हटलं माफी नको, सगळ्यांना घरी पाठवा, एवढी मी त्यांनी दखल घेतल्याबद्दल गणेश नाईक साहेब कुठेही असोत, आमच्याकडनं गेलेले असोत तरी दखल घेतली, मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हिंद सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे.
जय महाराष्ट्र. आज कल्याण शहरामध्ये बीजेपीने जाहीर सभा आयोजित केलेली आहे आणि त्या सभेमध्ये सन्माननीय राज ठाकरे हे देखील उपस्थित राहणार आहेत असं आम्हाला कळलं होतं. आणि आज या जगामध्ये सर्वश्रेष्ठ हिंदू म्हणून शिवसेना प्रमुख यांचं नाव घेतलं जातं आहे. तर माझा एकच प्रश्न राज ठाकरेंना आहे की तुम्ही ज्या व्यक्तीच्या अंगा खांद्यावरती खेळलात, त्यांच्या हाताला हात धरून, त्यांच्या हाताशी हात धरून संपूर्ण सावरकर उद्यानामध्ये फिरलात दादरच्या, त्याचा तुम्हाला विसर पडला असेल तर तुम्ही खरं बोलायचं आहे की शिवसेना प्रमुख हेच या जगातले हिंदू, सर्वप्रथम हिंदू म्हणून आम्ही म्हणतो. तुम्ही काय म्हणताय ते आम्हाला माहिती नाही. आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखच आहेत हे निक्षून सांगण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे आज 80 वर्षाचे आमचे बाळा हरदास याने स्टेट बँकेमध्ये आपल्याला चेकबुक हवं आहे याच्यासाठी त्याने स्वतः विचारणा केली आणि ऑनलाईनवरती त्यांच्याशी बोलले, परंतु त्याने नाकारलं. मोदीची गॅरंटी असेल का? मग ही गॅरंटी कसली आहे? त्याचं विस्तृत BJPच्या जे काय नेतृत्व करणारी मंडळी आहे किंवा स्वतः मोदी यांनी त्याचं विस्तारपणे आम्हाला कळवावं एवढीच माझी विनंती त्यांना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र. आज आमचे ज्येष्ठ शिवसैनिक बाळा हरदास यांनी एक मोठा प्रश्न उपस्थित केलेला आहे की हिंदू हृदय सम्राट हे बाळासाहेब ठाकरे आहेत की मोदी आहेत, हा प्रश्न आम्ही विचारण्याकरता आज या ठिकाणी राज ठाकरे येणार आहेत हे कळाल्यामुळं या ठिकाणी आलो होतो. परंतु राज ठाकरे यांनी अगोदरच शस्त्र म्यान केली आणि राज ठाकरे या ठिकाणी काही आलेले नाही आहेत. परंतु आम्ही आजही सांगतोय आणि जगाच्या अंतापर्यंत सांगत राहू की हिंदू हृदय सम्राट एकमेव एकमेव आणि एकमेव बाळासाहेब ठाकरेच असणार आहेत, दुसरा कोणी हिंदू हृदय सम्राट होऊ शकत नाही. जय महाराष्ट्र.
आज आम्ही कल्याण बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या इथे उभे आहोत, कारण आम्हाला कल्याणमध्ये आमचे बाळ हरदास, ज्येष्ठ शिवसैनिक कक्षाचे आमचे बाळ हरदास यांनी कल्याणचे यांनी आम्हाला हाक मारली. अखंड भारताचे हिंदू हृदय सम्राट म्हणून ज्यांची ख्याती आहे ते एकच आणि एकमेव बाळासाहेब ठाकरेच आहेत. आणि आमच्या बाळ हरदासांनी सांगितलं की आज मोदींची सभा आहे आणि आम्हा शिवसैनिकांसाठी ते दुग्ध शर्करा योगच होता की आज आमच्या या मुंबईमध्ये त्यांची सभा असताना त्यांना आम्हाला प्रश्न विचारणं अपरिहार्य आहे. आणि म्हणून आम्ही ते प्रश्न विचारण्यासाठी आलो होतो की ज्या खानदानीतले तुम्ही, ज्यांचे बोट धरून तुम्ही राजकारण शिकलात, जे तुमचे काकाश्री आहेत, त्या काकाश्रींना हिंदू हृदय सम्राट डिग्री ज्यावेळेला अखंड यांनी जनतेने दिली, त्यावेळेला सगळ्यात मोठा आनंद तुम्हाला झाला होता आणि हा आज आनंद गेला कुठे? मोदींकडे? हा आमचा प्रश्न होता आणि ते प्रश्न विचारण्यासाठी. आणि दुसरा प्रश्न असा होता की आमचे बाळ हरदास आज 80 वर्षाचे गृहस्थ आणि तुम्हीच कायदा काढलेला आहे सरकारच्या वतीने की ज्येष्ठांना त्यांच्या घरी जाऊन त्यांची शुश्रूषा करावी किंवा सेवा करावी आणि हा कायदा असताना मोदी की गॅरंटी, ही गॅरंटी आहे की महाराष्ट्रातल्या जनतेच्या हातात करवंटी आहे, हे त्यांनी सिद्ध करावं एवढीच मी विनंती करतो.